काकू मी तीन प्रकारचे केले, पान, चॉकलेट आणि साधा. हे काजलने केले, माझे त्या डब्यात आहे. आणि पाच वाजेला आम्हाला तिथे जायचं आहे, त्याच्यामुळे आम्हाला लवकर लवकर मला Modak बनवावे लागतील, कारण चार पाच प्रकार आहेत. हे बघा, आपल्यासाठीच ते bappa बिचारे वासाचे भुकेले फक्त.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. काकू ऑनेस्टली सांगा, रिव्ह्यू कसे होते? अरे आजीर तो कसे झाले? चांगले आले ना? काकू पानाचा खाल्ला?
मस्त खाल्ला, मी दोन्ही खाल्ले.
या वेळची जी मूर्ती आहे ती स्वप्नील भाऊंनी रामाची आणलेली आहे. एक, दोन, तीन, ganpati bappa morya. आपण गरम गरम करतो. Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. Good afternoon everyone. So guys, ganpati bappa बसलेले आहेत आणि दिवस आहे दुसरा ganpati बाप्पाचा आणि आमच्याकडे ना दीड दिवसाचाच ganpati असतो, त्याच्यामुळे आज आमच्याकडे संध्याकाळी ganpati बाप्पाचं visarjan आहे. तर visarjan असल्यामुळे सगळ्या सगळेजण आपण ना Modak बनवतो, त्याचप्रमाणे आम्ही पण आहे ना Modak बनवायचे. पण आज मी बनवणार आहे ukdiche modak आणि आता ukdiche modak बनवायचे आहे. मागच्या वेळेस मी एकदा ukdiche modak बनवले होते, पण ते मला विशेष जमले नव्हते, म्हणून आता काय करणार आहे आम्ही ना <laughs> दोन ठिकाणी बनवणार आहोत. एक मी बनवते, एक्सपेरिमेंट जो आहे तो मी बनवते, आणि तिकडे काकाकडे ना काजल गेलेली आहे, तर ती तिथे चांगले बनवतील, ते एकवीस Modak बनवतील चांगले. मी माझे एक्सपेरिमेंट बनवते. म्हटलं एक्सपेरिमेंट करते तर सगळाच एक्सपेरिमेंट करूयात ना. सो बघा, सगळी प्रिपरेशन आहे ना मी एकटीने केलेली बरं, कोणीच मला मदत केलेली नाही, बाय the way सांगून ठेवते. <laughs> ठीक आहे, चला खोबरं किसून घेतलेलं आहे आणि हे तांदूळाचं छान आहे ना पूर्ण मी आहे ना चाळून पण घेतलेलं आहे, गाळून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे ते एकदम बारीक पिठी झालेली मस्त. आणि खोबरं घेतलेलं आहे, गूळ घेतलेला आहे, कारण आपल्याला सारण करावं लागतं ना, तर त्या सारणासाठी हे लागेल. आणि हे काय माहिती का, विड्याची पानं जे होते ते विड्याची पानं यांचा आज पानाचा Modak पण बनवायचा आहे मला. सो तो पानाच्या मोदकासाठी हे विड्याची पानं, त्याच्यात थोडीशी साखर टाकली, कारण विड्याची पानं थोडे तिखट असतात, तर त्याच्यासाठी थोडी साखर टाकली. आणि ह्या विड्याच्या पानाचा आज हिरवा बनवून पाहायचा आहे. आणि हे काय माहिती का, डाळिंब असतं ना आपलं डाळिंब, तर त्या डाळिंबाचा मी रस काढलेला आहे. मला फक्त लाल रंगाचं बनवायचं होतं, गुलकंदही टाकू शकलो असतो आपण, पण मला याचंच बनवायचं होतं डाळिंबाचा. सो मी थोडासा रस काढला आहे. आणि इथे जे आहे ना हे हे वेलदोड्याची आणि याची थोडीशी पूड करून ठेवलेली, जे आपल्याला खोबरं आणि गूळ जेव्हा आपण सारण करू त्याच्यामध्ये लागेल. आणि ना मी Modak काही काही पाकळ्यांनी बनवणार आहे, पण काही काही हे साच्यानेच बनवणार आहे. मॅक्सिमम मी साच्यानेच बनवेल आणि थोडेसेच अगदी हाताने बनवेल ते पाकळ्या करून. आणि हे काय माहिती का, हा हा चॉकलेटचा आहे, जो बिस्किट असतात ना आपले बिस्किटं, तर त्या बिस्किटांचा बनवणार आहे चॉकलेटचा. आणि आणखी एक चॉकलेटचं बनवणार आहे मी, जर उरलं सारण याच्यातलं थोडंसं जर पीठ उरलं तर मी त्याचं बनवणार आहे चॉकलेटचा पण. म्हणजे आज तीन बनवले जाणार आहे थोडक्यात, एक पानाचा, एक लाल कलरचा आणि एक चॉकलेटचा आणि पांढरं पण असणार आहे. सो let's go, पहिले आपण बनवूयात सारण. सो सगळ्यात पहिले आता आपल्याला बनवायचं आहे सारण. तर सारणासाठी मी पहिले त्याच्यात खोबरं टाकते.
खोबरं पहिले भाजून घेते छानपैकी आणि मग त्याच्यामध्ये टाकायचं आहे मला गूळ आणि गुळानंतर वेलदोड्याची पूड. पहिले जरा खोबरं छान भाजून घेते. सारण जर चांगलं झालं, ते छान गोडधोड झालं ना तरच मग चव येते. आणि मग कारण कसं असतं, तांदळाची पिठी जी असते ती गोड नसते ना, त्याच्यामुळे सगळंच जो मेन गोष्ट आहे ती सारण असते. खोबरं मस्त भाजून झालेलं आहे, छान मस्त वास येतोय. आणि आता मी त्यात गूळ टाकणार आहे. आणि आमच्याकडचा bappa जो आहे ना तो अगदी ना दीडच दिवसाचा आहे, त्याच्यामुळे कसं असतं ना, कालच ganpati bappa बसले आणि आज लगेच ganpati bappaचं visarjan असतं. त्यामुळे असं असतं आमच्याकडे, ganpati bappa morya पुढच्या वर्षी लवकर या, म्हणजे बिचारे कालच आले आणि लगेच पुढच्या वर्षी लवकर या असं आहे. पण ठीक आहे, या गोष्टीचा आनंद आहे की आपल्याकडे ganpati आहे. दीड दिवसाचा का होईना पण ganpati आमच्या घरी बसतात, याचाच विशेष कौतुक आहे. आणि आता वेलदोडे, वेलदोड्याशिवाय तर मजाच नाही. वेलदोडे, जायफळाचे पूड टाकायचे, सुंदर वास. आज नैवेद्य आहे त्याच्यामुळे जास्त <laughs> इमोशनल व्हायचं नाही. जोपर्यंत bappaला नैवेद्य दाखवला जात नाही तोपर्यंत बोलायचं नाही. सो हे बघा, हे माझं मस्त सारण रेडी झालंय. मी त्याला आता छान पंख्याखाली ठेवलंय म्हणजे ते गार होईल पटापट. आता मी बनवते नेक्स्ट. आता आपल्याला बनवायचं आहे तांदळाच्या पिठीपासून आपल्याला तांदळाचं मस्त मोल्ड करायसाठी ते बनवायचं. आता पहिले मी ना बनवणार आहे पानाचं, त्याच्यामुळे माझं मी विड्याच्या पानाचं हे जवळ ठेवते. त्याच्यासाठी तूप, मीठ हे सगळं लागणार आहे आणि पाणी. सो पहिले बनवूयात आता पानाचे. सो विड्याच्या पानांचा जो बनवते ना मी pan Modak जे म्हणते, हे बघा माझा मस्त हिरवा रंग आला. आणि थोडे थोडेच बनवणार आहे मी, एक्सपेरिमेंट आहे ना माझा म्हणून थोडे थोडेच बनवणार आहे. आता ना अडीच वाजलेले आहेत, तीन वाजत आलेले सॉरी, आणि पाच वाजेला आम्हाला तिथे जायचं आहे. त्याच्यामुळे आम्हाला लवकर लवकर मला Modak बनवावे लागतील, कारण चार पाच प्रकार आहेत. हे बघा हिरवे Modak ऑलमोस्ट रेडी होण्यात आहे. आईने असं सांगितलेलं आहे की म्हणे गरम गरमच मळायचं ते, ते जेव्हा आपण गरम गरम करतो त्याच वेळेस त्याचा डो सॉफ्ट होतो, नाही तर ते सॉफ्ट होत नाही, असं आहे, ते स्टफ होऊन जातं. नेक्स्ट मी बनवते आहे आता चॉकलेट. चॉकलेटचे Modak बनवायचे आहे आपल्याला. असं जो चॉकलेटचं ना सिरप टाकलेलं आहे मस्त.
आवरा पटापट. तेव्हा आबोलीने केलेले आहेत. हा दिसतोय पहिला ग्रीन कलर, हे पानाचे Modak आहे, मग विड्याची पानं, मग हे चॉकलेटचे आहेत मधली लाईन, मग हे आहेत साधे ukdiche modak.
विड्याचे पाने टाकले.
असा प्रकार चालू आहे. बाबा काकांकडे आम्हाला जायचं आहे, लवकर आवर, पाच वाजेला जायचं आहे.
हो, आता काय एकवीसला फक्त एक दोन तीन चार पाच झाले ना, दोन झाले की एकवीस झाले मग
हे तर संपू पहिले, मग बघूया.
मग उकडायला लावून दे.
उकड लावा, चला आवरा पटापट.
येस. सो गाईज हे बघा, स्टीम करायला ठेवलेलं आहे आता उकडायला. उकडीचे Modak आहेत ना, हे बघा. सो गाईज आम्ही आमच्या काकांच्या घरी आलेलो आहोत आता आणि ना इकडे आपल्या ganpati visarjanाची तयारी चालू झालेली आहे. आणि ganpati visarjanसाठी आम्ही ना शाडू मातीचाच दरवर्षी ganpati आणतो, त्यामुळे घरच्या घरी visarjan असतं. इथे ganpati bappaंना वगैरे ठेवायचं आहे. visarjan करताना या टबमध्ये करायचं आहे. आणि आपली ह्यावेळेसची जी मूर्ती आहे ती स्वप्नील भाऊंनी रामाची आणलेली आहे. रामाचे ganpati आहे की नाही,
दरवर्षी साधी आणतात, आता रामाची आणली यावर्षी.
छान आहे, छान मस्त आणली. आणि मस्त रांगोळी वगैरे काढून रेडी झालेलं आहे. आता bappaंचं visarjan आहे आज.
शंभू मान ganpati bappa
morya Mangalmurti Morya.
पुढच्या वर्षी लवकर या.
बघ आता आपला ganpati बघ कसे.
कुठे पडली होती टोपी? शंभूने काही घेतली पाडली असेल. हे बघा काही जे छोटे माझे Modak तुम्हाला दाखवायचे राहिले ते डब्यात घेऊन आली काकांच्या घरी.
लावून गेली लावून गेली.
चला आमच्या सगळ्यांची तयारी झालेली, ganpati bappa येत आहे आमचं. मोरया मोरया,
मंगलमूर्ती
पुढच्या वर्षी
लवकर या. चला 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 म्हण ganpati bappa
मोरया.
मोरया. चला ganpati bappa दाखवा आमचे. हा दिसले दिसले दिसले. ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या. जोर जोरात वाजव,
वा छान करतात.
जोरात वाजव,
एवं ग्रहगुण विशेषण शुभ पुण्यतिथौ अस्मद् गोत्रोच्चारः
जोरात वाजव, जोरात. आमच्याकडे Modak बघा आज केवढे आहे.
मना मम
इथे वाटलेली डाळ पण आहे.
आरोग्य अभिवृद्ध्यर्थं सकल मनोइच्छित कामना.
चला ganpati bappa ला मोदकांच्या नैवेद्य दाखवा.
आज भरपूर bappaला Modak आहे.
हा
bappaला मजा आहे.
bappaंनी खाल्ले की मग आपण खाणार. आपल्यासाठीच आहे bappa बिचारे वासाचे भुकेले फक्त.
स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा
हे बघा गुंडीमाई आज Modak खाणार आहे, उकडीचा Modak. उकडीचे केले आज काकू. मी तीन प्रकारचे केले, पान, चॉकलेट आणि साधा. हे काजलने केले, माझे त्या डब्यात आहे.
मी इथे येऊन केले.
मी घरून करून आणले. दुःखहर्ता वार्ता विघ्न.
तुझे टाळ घे.
हे घे, वाजव वाजव वाजवा वाजवा वाजवा. हो घेतली घेतली. तुमच्याकडे दीड दिवसाचा असतो.
झाला त्याने हातात ते म्हणे हलवला ते ganpati मी.
हो हो. मोरया मोरया, लवकर या.
पुढच्या वर्षी ganpati bappa पुढच्या वर्षी एक दोन तीन चार.
मोरया, लवकर या. गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
ganpati bappa पुढच्या वर्षी
morya, मो लवकर या.
ganpati bappa अरे तुम- तुमच्याकडे तोंड करा.
morya.
नाही बरोबर आहे ना, बरोबर आहे ना.
अर्धा लाडू फुटला, ganpati bappa उठला. दादा तीन वेळा कर. एक दोन तीन. ganpati bappa morya. शंभूला द्यावो द्यावो.
शंभू राजे राहिले.
प्रसाद द्यावा आम्हाला.
चालेल.
हा.
तुम्ही राहिला का?
आमच्या ganpati bappaंचं बघा इथे visarjan झालेलं आहे.
आणि आता काय घ्यायचं? आजीकडनं खोबरं घ्यायचं.
आजीकडनं खोबरं घे म्हणून
हा घेते मी, पा- द्या मला. घेतलाय मी, पण अजून घेते. हो.
आणि तो दुसरा राहिला ना Modak.
हे काय म्हणा,
हे बघा, हे बघा,
असं गृहीत की सगळे माझेच आहे.
मला द्या बरं.
चॉकलेटी दिला.
काकू ऑनेस्टली सांगा, रिव्ह्यू कसे होते?
थांब रे.
अरे आजीर तो कसे झाले? चांगले आले ना काकू? पानाचा खाल्ला?
मस्त खाल्ला मी, दोन्ही खाल्ले.
याला ब्लॅक आहे.
चांगले ना?
दोन्ही चव म्हणतो तो पण खात नाही तो.
ब्लॅक आहे.
वाटीत घेतो का?
जो हजर राहील तोच खाईल. हजर
मला दाखव ना तो फोन. हे दे ना झाकण दे डब्याचं.
अरे मला द्या.
अगं बस खाली.
अगं वाटीमध्ये घे म्हणा.
स्वप्नील भाऊ खरं सांगा कसे झाले ते?
छान झाले सर्व प्रसाद छान झाला.
हा
त्याला एका वाटीत दे ना डाळ.
कोणाला?
अरे यार मला द्या ना. थांबा मी डिश आणते. मग तेच म्हटलं मला कोणी देतच नाही. चला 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 मला पण द्या सगळा प्रसाद द्या मला.
जय श्रीराम.
हाजीर तो वजीर.
हाजीर तो वजीर नाही, प्रसाद सगळ्यांना मिळालाच पाहिजे. प्रसाद येतो.
हे बघ तुला किती
नो, नो, नो. बापरे काय गरम होत आहे प्रचंड, पण जाऊ द्या, प्रसाद मिळालेला आहे बघा. माझं चार चार Modak, वाटलेली डाळ, पेढ्याचा प्रसाद आणि खोबरं जे नारळ फोडलं ते. चला ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या.
या ना. तुम्ही नाही म्हणून गेला काकू. हा, जाऊ दे, काय आता.
बाबा आमच्या बाप्पांचं visarjan झालं इथे. हे पा, हे पा.
आठ वाजता गाडी आहे तोपर्यंत या.
का का रे खाली सरकला का अजून?
मग मग
हो.
हा ना का बाबा?
रांगोळ्या काढायला.
हा थोडस खाली सरकला.
रांगोळ्या.
चला आता आम्ही चाललोय घरी.
कॉलर
सगळे नमस्कार करणं चाललंय.
उभा राहा.
आपली टोपली चला.
हे घे.
काकू
असा हात घाल असा.
चला.
अरे असं नाही.
डोळेबाई नाही, डोळेबाई पुढच्या वर्षी तिथे राहतील पुण्याला.
हा पुढच्या वर्षी डोळे.
पुढच्या वर्षी डोळेबाई राहतील त्या. गौरी येत आहे, मग तुम्ही ganpati visarjan करताय म्हणून मग तेवढे राहू देतो.
पण हे बाई इथे ना बबल्स वगैरे दिसतंय का? इथे बबल्स दिसतंय बघा. चलो आता घरी जाऊयात. आमच्या काजल मॅडमने टू व्हीलरवर आली. शंभू चला गाडीत बसा. अरे बापरे बुबू माझ्या मागून. बापरे मी एक सेकंद घाबरली, म्हटलं काय. चला रे मी चालवू का रे गाडी? हम्म चालवू का मी?